परभणी रेल्वे स्थानकावर रेल्वेने ये जा करणाऱ्या उर्दू भाषिक प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्यानं उर्दू भाषेच्या पाट्या सर्व रेल्वे स्थानकावर बसवण्यात याव्यात, अशी मागणी सज्जूलाला मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आली आहे. परभणी रेल्वे स्थानकावर रेल्वेने ये जा करणाऱ्या उर्दू भाषिक प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्यानं पूर्वीप्रमाणे उर्दू भाषेच्या पाट्या नांदेड विभाग अंतर्गत असणाऱ्या सर्व रेल्वे स्थानकावर बसवण्यात याव्या, यासाठी यापूर्वी अनेक वेळा रेल्वे प्रशासनाला निवेदनही देण्यात आलं होतं. मात्र आजपर्यंत या मागणीकडे रेल्वे प्रशासनाच्या वतीनं कसलाही ठोस निर्णय घेतला नाहीये. या मागणीची अंमलबजावणी झाली नाही तर सज्जूलाला मित्रमंडळाच्या वतीनं रेल्वे रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी सज्जूलाला मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
काफी दिनों से सज्जूलाला मित्र मंडल इस अथक परिश्रम में रहता है कि कोई अच्छा काम हो. यहाँ पर इंग्लिश में, हिंदी में और मराठी में काम नाम लिखा गया है, लेकिन उर्दू में ना होने की वजह से सज्जूलाला मित्र मंडल के जिलाध्यक्ष सैयद फारूक बाबा ने, मैं वाजिद खान ऑटो यूनियन का अध्यक्ष होने के नाते, मुझे बुलाया और कहा कि हमें वहाँ पर निवेदन पत्र देना है. और हमने कल रात में निवेदन पत्र तैयार किया और सभी ऑटो यूनियन के साथ और सज्जूलाला मित्र मंडल के सदस्यों के साथ जाकर आज आर.के. सिंह, जो कि रेलवे प्रतिबंधक है, उनसे हमने उनको निवेदन दिया है और आज रिसिप्ट कॉपी भी ली है और उन्होंने कहा कि जल्द से जल्द आपकी डिमांड पूरी होगी. और उनसे जब हमने बातचीत की तो उन्होंने बताया कि ये जो है अवैध मांगनी नहीं है, ये सत्य है और ये होना ही चाहिए और ये आपकी मांगनी, ये आपकी डिमांड पूरी.
हमारा ये बोलना ये है कि जितने रेलवे स्टेशन आते हैं नांदेड़ से, इसमें उर्दू की पाटी होना चाहिए, क्योंकि आने वाले जो लोग हैं वो उर्दू पढ़ने वाले हैं और उनको परेशानी हो रही है. और स्टेशन पे उर्दू में नाम जो लिखेंगे उससे जो है तो फायदा होगा. ये हमारा डिमांड है, नहीं तो फिर हम इस आंदोलन करेंगे अगर ये हमारी मांग पूरी.
तुम्ही निवेदन दिलेलं, काय मागणी तुमची?
सज्जूलाला मित्र मंडळातर्फे आम्ही अशी मागणी केलेली आहे, मराठी उर्दू मध्ये पूर्ण नाव आहे, उर्दूमध्ये पण नाव टाकावं रेल्वेचं, त्याच्यामुळे आम्ही मागणी केलेली आहे. आता मागणी मान्य झाली तर आम्ही समाधानी मानू ना त्याच्यामुळे. याच्या अगोदर रेल्वे स्टेशनमध्ये उर्दूमध्ये नाव होतं आणि ते का काढून टाकले हे काय आम्हाला माहीत नाही. आमची अशी मागणी आहे की रेल्वेनं डबल नाव उर्दूमध्ये टाकावे.
जर नाही नाव
जर नाही नाव टाकलं तर आम्ही आंदोलन.
प्रतिनिधी अमर गालफाडे, NTV news, Parbhani.